हा आहे केज कळंब रस्त्यावरील मांजरा नदीच्या जवळचा पुलाजवळचा रस्ता. खरं तर या रस्त्याला काय नाव द्यावं असा प्रश्न पडतो. खरं तर या रस्त्याची स्थिती पाहता समोरच्या बाजूला जरा बघा आपण कशा प्रकारे वाहनं संत गतीने येऊ लागलेली आहेत. खरं तर याला शासकीय मृत्यूचा सापळा हे नाव देणं अधिक संयुक्तिक ठरेल असं मला वाटतं. कारण आपण बघितलं तर इतक्या मोठ्या प्रमाणात खड्डे याच्यावर पडलेले आहेत की या ठिकाणी दररोज संध्याकाळी रात्रीच्या वेळी प्रवास करणं, दुचाकी किंवा छोट्या फोर व्हीलरवरून प्रवास करणं किती अवघड आहे आपण बघू शकता. हे सगळे लोक या ठिकाणाहून प्रवास करताना कशा प्रकारे समस्येला सामोरं जात आहेत. खरं तर या ठिकाणावर पडलेले खड्डे आणि एकूणच उडणारी धूळ यामुळं या रस्त्यावरून चालणारे जे ड्रायव्हर्स आहेत त्यांचं जीवन पूर्णतः धोक्यात आलेलं आहे. आपण बघू शकताय प्रचंड मोठे खड्डे आहेत. केज विकास संघर्ष समितीनं अनेक वेळा या रस्त्याचा पाठपुरावा करताना आंदोलन केली, मात्र सतत मेगा कंपनीकडे हा रस्ता आहे. केवळ 1 किलोमीटरचा हा रस्ता या कंपनीनं जणू काही मृत्यूचा सापळा हा लावून ठेवला आहे असंच म्हणावं लागेल आणि शासनाची त्याला पूर्णपणे मान्यता आहे. आपण बघू शकताय लोकांना शेवटी इतक्या संत गतीने याच्यावरून चालावं लागतं आणि रात्रीच्या वेळी या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात चोऱ्या होऊ लागलेल्या आहेत, दरोडे, लूटमार ही चालू आहे. कारण वाहनं जास्तीत जास्त 10 किलोमीटर प्रति तास वेगानं या रस्त्यावरून चालू शकतात. त्यामुळं रात्रीच्या वेळी चोऱ्यांचं प्रमाण या रस्त्यावर खूप अधिक प्रमाणात आहे. आणि म्हणून खड्ड्याचं प्रमाण म्हणाल तर आपण बघितलं तर इतके मोठे खड्डे आहेत की या ठिकाणाहून सहज प्रवास करणं अतिशय धोक्याचं बनलेलं आहे. शासनाचा हा अधिकृत मृत्यूचा सापळा मी आता म्हटल्याप्रमाणे त्याचं वर्णन केलं तर कुणालाही वाईट वाटू नये किंवा हे संयुक्तिक वाटावं, कारण दररोज या ठिकाणी असंख्य लोक अपघातानं जखमी होऊ लागलेले आहेत, काहींचे प्राण जाऊ लागलेले आहेत. केज विकास संघर्ष समिती पुन्हा एकदा निवेदन देण्याच्या पावित्र्यात आहे. मात्र कदाचित शासनाकडून सांगितलं जाईल सध्या आदर्श आचारसंहिता लोकसभेची लागलेली आहे, त्यामुळं आंदोलनं वगैरे करू नयेत. परंतु आमच्या शासकीय यंत्रणेला आणि हा रस्त्याचं काम पाहणाऱ्या यंत्रणेला प्रश्न आहे की आचारसंहिता देशात लागू आहे, घटना कायदे लागू आहेत, मात्र लोकांच्या मृत्यूला किंवा अपघातांना कुठली आचारसंहिता नाही आहे, ते आचारसंहितेती चालूच राहणार आहेत. अशावेळी या रस्त्याची दखल शासनानं घेऊन ताबडतोब हा रस्ता जर व्यवस्थित केला तर ते अधिक योग्य ठरेल. कारण केज विकास संघर्ष समिती आता यावेळी एकट्यानं नव्हे, या परिसरातील लोकांना सोबत घेऊन समिती कदाचित हे आंदोलन करण्याच्या पावित्र्यात आहे. आपण जरा बघू शकतोय किती खड्डे आहेत या रस्त्यावर, प्रचंड मोठे खड्डे आहेत आणि विशेष म्हणजे हा रस्ता पूर्ण धूळयुक्त आहे. या रस्त्यावरून चालणं तर सोडा, परंतु वाहनातून प्रवास करणंच खूप अवघड बनलेलं आहे. या रस्त्यावर जर आपण जेव्हा जेव्हा ड्रायव्हरांच्या प्रतिक्रिया घेतल्या तेव्हा त्यांनी अक्षरशः रडकुंडीला येऊन आपल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत की खरोखर या रस्त्यावर एक ट्रिप करणं किंवा येणं जाणं, आपण बघू शकता हा खड्डा जरा, असे खड्डे चुकवायला मोटरसायकल किंवा हे गेले तर अपघात होत आहेत. अगदी पुढंपर्यंत आपण बघू शकता ही जी वाहनं येत आहेत आता समोरच्या बाजूनं, यांची गती आपण बघू शकताय. आणि सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर या वाहनाहून अवजड वाहनं आणि छोटी वाहनं यांना प्रवास करणं खूप अवघड आहे. मात्र तरीही नागरिक नाईलाजानं याच्यावर प्रवास करतायत. यावेळी मात्र केज विकास संघर्ष समितीनं ठरवलेलं आहे या परिसरातील नागरिकांना सोबत घेऊन, विश्वासात घेऊन यासाठी एक मोठं आंदोलन उभा करायचं आहे. कारण शासनाला कळलं पाहिजे की आचारसंहितेपेक्षा लोकांची मनं किंवा लोकांचा जीव महत्त्वाचा आहे आणि त्यासाठी शासनानं ताबडतोब या ठिकाणी या रस्त्यावरची रहदारी जर आपण बघू शकतले असाल, मी उभा आहे, जवळजवळ शेकडो वाहनं फक्त 1 ते 2 मिनिटाच्या अंतरानं या रस्त्यावरून जात आहेत. याच्यावरून या वाहनाची तीव्रता किती आहे आणि रस्ता किती महत्त्वाचा आहे हे आपल्याला या रस्त्यावरून चालणाऱ्या वाहनावरून लक्षात नक्कीच येईल. अवजड वाहनांची संख्या तेवढीच आहे आणि दुचाकी वाहनधारक, खरं तर कळंब शहर आणि केज शहर हे दोन्ही तालुक्याचे ठिकाण असल्यामुळं आणि कळंबच्या बाजारपेठेला केज तालुक्यातील अनेक गावं, विशेषतः युसुफ वडगाव असेल किंवा या भागातली माळेगाव, साळेगाव, दही, सातेफळ या भागातले लोक अनेक मोठ्या प्रमाणात तिकडे येतात आणि या रस्त्यावरून त्यांना चालावं लागतं. आपण या सगळ्या रस्त्यांचा जर अंदाज घेतला तर आपल्याला लक्षात येईल की दररोज या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या लोकांचे काय हाल असतील. आपण जरा इथं बघा, हा खड्डा आता जरा बघा. खरं तर या कॅमेऱ्यात किती मोठा दिसतोय मला माहीत नाही आहे, परंतु अतिशय मोठे खड्डे इथे. जरा पलीकडच्या बाजूला हे खड्डे बघा. अशा प्रकारचे खड्डे पूर्णतः या भागात आपण बघू शकताय. केजकडून या ठिकाणी जो पेट्रोल पंप आपल्याला लागतो, जिथं करंजकर यांचा पेट्रोल पंप आहे, तिथून हा रस्ता जो सुरू होतो याची अवस्था इतकी वाईट बनलेली 1 किलोमीटर अंतरावर इकडच्या बाजूला आपण बघू शकताय की हा रस्ता पूर्णतः अतिशय वाईट अवस्थेत बनलेला आहे. या रस्त्याच्या निर्मितीसाठी केज विकास संघर्ष समिती, कारण हा रस्ता आपल्या केज तालुक्याच्या हद्दीत आहे, कारण जिथं पूल आहे मांजरा नदीवरचा त्या पलीकडच्या काठापर्यंत ही बीड जिल्ह्याची हद्द आहे असा बोर्ड आपण पाहतो नेहमी. त्यामुळं केज तालुक्यातील प्रशासनानंच याच्यावर लक्ष दिलं तर हा रस्ता होणार आहे. म्हणून केज विकास संघर्ष समिती सतत या रस्त्यासाठी पाठपुरावा करत आहे. आपण पाहू शकतो या रस्त्याची तीव्रता किती ती. मी यापूर्वी आपल्याला म्हटलं होतं की रस्त्यावर वाहनं मोठ्या प्रमाणात आहेत, कारण हा बीड आणि धाराशिव अर्थात उस्मानाबाद या दोन जिल्ह्याच्या हद्दीतला हा रस्ता आहे. त्यामुळे या रस्त्यावर जे प्रमाण आहे ते खूप मोठं आहे.